मैत्रिणींनो नमस्कार. 2 दिवसापासून ट्विटरवर एक युद्ध चाललेलं आहे, सरेंडर मोदी विरुद्ध मृगेंद्र मोदी. आता परवाच्या दिवशी राहुल गांधी यांनी भाषण करत असताना हे नरेंद्र मोदी नाही आहेत तर हे सरेंडर मोदी आहे असं म्हटलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ट्रम्पचा तिकडून फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर ट्रम्पनी सांगितलं नरेंद्र सरेंडर आणि नरेंद्र मोदी यांनी सरेंडर केलं, म्हणजे सीज फायर केलं आणि ऑपरेशन सिंदूर थांबवलं. त्याच्यामुळे राहुल गांधी म्हणाले की हे सरेंडर मोदी आहे. आता हे तर जेव्हापासून सीज फायर झालं तेव्हापासूनच हे असं बोललं जात होतं, परंतु जे पोस्ट केलं जातं किंवा ज्याचे मीम बनतात, ज्याचे कार्टून बनतात, ते राहुल गांधी यांनी भाषणामध्ये पहिल्यांदाच त्याचा उच्चार केला आणि त्यामुळे परत एकदा हे असे मीम सर्वत्र व्हायरल व्हायला लागले. लोक आपल्या स्टेटसवर, फेसबुकवर सगळीकडे ठेवायला लागले. काय दिसतं या मीममध्ये? तर ट्रम्प दिसतोय एकदम रागारागात फोन करतोय, नरेंद्र सरेंडर असं एक ऑर्डर देतोय आणि तिकडून नरेंद्र मोदीजींसारखं एक कार्टून दिसतंय जे म्हणतंय जी हुजूर. आणि हे जे काही कार्टून आहे हे फारच काय म्हणूया ॲप्ट आहे असं म्हटलं जातंय काही लोकांकडून, कारण की ह्या ट्रम्प बाबांनी जेव्हापासून आपण सीज फायर केलं, ऑपरेशन सिंदूर थांबवलं, तेव्हापासून 10 ते 11 वेळा हे सांगितलं की भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध मी थांबवलं, ते दोघांकडे अण्वस्त्र आहेत आणि हे अणुयुद्ध मी थांबवलं, मी त्यांना ट्रेडची धमकी दिली असं ट्रम्प म्हणतोय. एकदा, दोनदा, चारदा नाही, 7-8 वेळा ट्रम्प यांनी वेगवेगळ्या भाषणामध्ये जिथे कुठे जात आहे त्या प्रत्येक भाषणामध्ये ट्रम्पचं ठरलेले की भारत आणि पाकिस्तानचा मुद्दा काढायचा आणि सांगायचं की मी ट्रेडची धमकी दिली. आता ट्रेडची धमकी दिली आणि मी हे युद्ध थांबवलं, मी फोन केला आणि थांबवलं, याचा अर्थ काय आहे? ट्रम्पनी ऑर्डर दिली आणि ही ऑर्डर पाळल्या गेली. आता आपण असं नाही म्हणू शकत की भारत आणि पाकिस्तान दोघांनी ही ऑर्डर पाळली. तसं जर असतं तर ट्रम्पचा फोन येतो, भारत सीज फायर डिक्लेअर करतं आणि सीज फायर डिक्लेअर केल्याच्या नंतर भारत कुठल्याही प्रकारचा अटॅक पाकिस्तानवर करत नाही. पण सीज फायर डिक्लेअर झाल्याच्या नंतर पाकिस्तान दोनदा अटॅक करतो. याचा अर्थ पाकिस्तानने अमेरिकेचं ऐकलं का? नाही ऐकलं. ट्रम्पचं ऐकलं का पाकिस्तानने? सरेंडर करा, सीज फायर करा म्हणलं, केलं का त्यांनी? नाही केलं. दोनदा अटॅक केले. आता ह्या 2 अटॅकनंतर भारताने काही केलं नाही म्हणून पाकिस्तानने परत काहीच केलं नाही. याचा अर्थ काय आहे? पाकिस्तानने जे नाही ऐकलं ते भारताने ऐकलं. मग अशी कुठली मजबुरी होती की ते ऐकावं लागलं? हा प्रश्न जनता नरेंद्र मोदी यांना विचारत आहे. आता त्याच्यावर भाजपचे जे लोक आहेत, भाजपचा तो निशिकांत दुबे म्हणून आहे, जो की ज्याने काल ट्विट केलं त्यातल्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. तो निशिकांत दुबे म्हणतोय की ये आर्मी का बहुत बडा अपमान कर रहे हैं राहुल गांधी. आता राहुल गांधी आर्मीचा अपमान कसं काय करत आहेत? जर का सीज फायर डिक्लेअर करणं ही घोषणा नरेंद्र मोदी यांनी केली, घोषणा म्हणण्यापेक्षा निर्णय नरेंद्र मोदी यांनी घेतला. घोषणा तर आर्मीने केली, पण निर्णय कोणी घेतला? सरकारने घेतला. हे नरेंद्र मोदी यांनी मन की बातच्या कार्यक्रमामध्ये तेव्हा सांगितलं, जेव्हा आपण सीज फायर डिक्लेअर केलं होतं ना, तेव्हा नरेंद्र मोदींनी देशाच्या नावाने जे संबोधन दिलं होतं रात्री 8 वाजता, 7 का 8 तारखेला, त्या संबोधनामध्ये नरेंद्र मोदीजी सांगत आहेत की पाकिस्तानचा फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्ही इथून पुढे असं काही करणार नाही आणि त्यामुळे आपण सीज फायरचा निर्णय घेतला. मोदीजी असं म्हणाले नाही की हा निर्णय आर्मीने घेतला, याचा अर्थ हा निर्णय नरेंद्र मोदी यांनी घेतला. मग जर हा निर्णय मोदीजी घेत असतील तर प्रश्न मोदी यांनाच विचारले पाहिजे की नाही? आणि मग मोदी यांना प्रश्न विचारणं किंवा मोदी यांना हे म्हणणं की ट्रम्पच्या फोननंतर तुम्ही सीज फायर केलं, त्याच्यात आर्मीचा कसं काय अपमान होतो हो? उलट राहुल गांधी यांनी जेव्हा आपण ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं, रात्री 1 वाजता जेव्हा आपल्या आर्मीने तिथले 9-10 तळं उद्ध्वस्त केले, शौर्य दाखवलं, आपले कितीतरी विमानं पाकिस्तानने पाडलेले आहेत हे आर्मीच्या मेजरनीच सांगितलंय. हे शौर्य दाखवल्याच्या नंतर आर्मीने राहुल गांधी यांनी सकाळी सकाळी ट्विट केलं, प्राऊड ऑफ इंडियन आर्मी. हे बघा हे ट्विट. आता प्राऊड ऑफ इंडियन आर्मी म्हणलेलं आहे, परंतु राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेते आहेत. आपल्या संविधानाने विरोधी पक्ष नेता हे पद कशासाठी आणले माहिती आहे? विरोधी पक्ष नेता ह्याच्यासाठी असतात कारण सत्तेमध्ये बसलेले जे लोक आहेत त्यांचा अहंगंड वाढू नये, ते इतके स्वार्थी होऊ नये की आपल्याकडे सत्ता आहे आपण काहीही करू शकतो. त्यांच्यावर वचक बसावा, त्यांना सतत प्रश्न विचारावे, त्यांचं चुकत असेल तर ते बघावं, त्यांना सुधारण्यासाठी सांगावं, म्हणून विरोधी पक्ष असतं आणि विरोधी पक्ष नेता हे पद आहे. आपल्या संविधानानुसार हे विरोधी पक्षाने जनतेचं काम करायचं असतं. म्हणजे जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत, जनतेला जे वाटतंय, जनतेला जे वाटतंय की सरकार सत्ता जे करत नाही आहे, ते प्रश्न विरोधी पक्षाने उपस्थित करायचे असतात. संविधानाने दिलेला तो अधिकार आहे. त्या अधिकाराने राहुल गांधी यांनी जे देशभरातल्या सगळ्यांना वाटतं, मला सुद्धा वाटतं की का सरेंडर केलं, तेच राहुल गांधी यांनी परवाच्या भाषणामध्ये म्हटलं. काय भाषण आहे बघा.
उधर से ट्रंप ने एक इशारा किया, फोन उठाया, कहा मोदी जी क्या कर रहे हो? नरेंद्र सरेंडर. और जी हजूर करके नरेंद्र मोदी जी ने ट्रंप के इशारे का पालन किया.
आता हे याच्यामध्ये आर्मी हा शब्द आहे, ह्याच्यात आर्मीचं काय आहे का? नरेंद्र मोदी हे भारत देश आहे का? नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारणं हा भारताच्या बद्दल अपमानजनक बोलणं आहे का? मोदी म्हणजे भारत नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत देशाचे. जसे की नरेंद्र मोदी हे मनमोहन सिंग यांच्यावर टीका करून, तेव्हाच्या याच्या आधीच्या सगळ्या पंतप्रधानांवर टीका करून नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. मग ते तेव्हा जर का पंतप्रधानांना प्रश्न विचारू शकत होते, याचा अर्थ आजही आपण सगळे पंतप्रधानांना प्रश्न विचारू शकतो. तेव्हा कोणी म्हटलं नाही की मनमोहन सिंगांना प्रश्न विचारता म्हणजे भारताचा अपमान आहे. पण आज नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारल्याच्या नंतर हे म्हणतात भारताचा अपमान आहे. देशाची ही अवस्था केली आहे का तुम्ही? जर का सत्तेमधले लोक असे निरंकुश राहिले की त्यांना प्रश्न विचारणारं कोणीच नाही आहे, खरं तर सरेंडर करायला नाही पाहिजे ना. म्हणजे हे बघा, सीज फायर डिक्लेअर करायला पाहिजेच होता. मी युद्धाच्या बाजूने नाही आहे, मला वाटतं युद्ध थांबावंच, पण मोदीजींनी स्वतः भारताकडून की आपण थांबवलेलं आहे असं म्हणायला पाहिजे होतं. पण नाही, ट्रम्पचं ऐकलं. 7-8 वेळा तो ट्रम्प म्हणतोय, त्याच्यावर हे उत्तर काय देत आहेत का? खरं तर ट्रम्प ज्या ज्या देशांना धमकावतो ना, बाकीचे सगळे देश ट्रम्पला उलट उत्तर देतात. ट्रम्पने चायनावर टॅरिफ घातला, चायनाच्या लगेच तिकडून डिक्लेअर केलं तिथल्या प्रेसिडेंटनी की आम्ही सुद्धा तेवढाच टॅक्स लावू, आम्ही त्यांच्या वस्तूंवर बॅन करू. मेक्सिकोला त्यांनी तसंच केलं होतं. मेक्सिकोची ती बाई, एवढूसा देश मेक्सिको, त्या बाईने एवढं मोठं भाषण केलं, अच्छा तुम्हाला बंद करायचं का आमच्यासोबत ट्रेड, ठीक आहे, आम्ही आयफोन घेणार नाही, आम्ही विंडोज बंद करू, आम्ही पिझ्झा खाणार नाही, डॉमिनोज, सगळे सगळ्या कंपनीचे नावं घेतले आणि त्यांनी सांगितलं की हे सगळे आम्ही बंद करतोय. भाषणामध्ये सांगितलं. नुसतं असं भाषण नाही दिलं विदेशी कपडे वापरू नका, नाही, ती म्हणली की आम्ही पॉलिसी करून देशामध्ये येणारच नाही हे बघतो. एवढूसा देश असून ट्रम्पला उत्तर देत आहे. आणि हे ट्रम्प बाबा 10-11 वेळा म्हटल्याच्या नंतर पंतप्रधानांनी एका शब्दांनी पण उत्तर देऊ नये. याच्यामध्ये हे देश इतका वीक कधीच नव्हता, आपला देश खूप स्ट्रॉंग आहे आणि आजही ट्रम्पला उत्तर देणारे लोक आहेत ना भारतामध्ये. पण ट्रम्प एक अधिकृत व्यक्तीचंच ऐकेल ना, निवडून दिलेल्या व्यक्तीचं, पंतप्रधानांचं. आपण तर सगळे बोलतोच आहोत. तर भारताच्या संविधानाची जी शपथ घेतली आहे नरेंद्र मोदी यांनी की मी भारताचे सॉव्हर्निटी, संप्रभुता, सार्वभौमत्व याचं रक्षण करेल. सार्वभौमत्व म्हणजे काय माहिती आहे? सार्वभौमत्व म्हणजे भारताशी संबंधित सगळे निर्णय आम्ही घेऊ, मी किंवा भारतातले सगळे लोक यांनी निवडून दिलेले प्रतिनिधी, या सगळ्यांच्या मदतीने आम्ही निर्णय घेऊ. संप्रभुता म्हणजे भारताशी संबंधित निर्णय कोणी बाहेरचा व्यक्ती घेणार नाही, कोणी बाहेरचा देश घेणार नाही. पण या शपथेचा सुद्धा यांनी बिमोड केला, शपथ मोडली. पंतप्रधान पदाची शपथ जी त्यांनी घेतली होती त्या ट्रम्पचा फोन आला आणि हे सीज फायर केलं. बरं, ते नाकारलं सुद्धा नाही की ट्रम्पनी सांगितलं, ते फक्त एवढं म्हणाले की ट्रेडविषयी आमची चर्चा झाली नाही. पण ते हे नाही म्हणालं कुणीही आजपर्यंत भाजपमधले, सत्तेमधले, की नाही नाही ट्रम्प चुकीचं बोलतोय, ट्रम्प खोटं बोलतोय, ट्रम्पच्या सांगण्यावरून आम्ही सीज फायर केलं नाही, असं कुणीच म्हणत नाहीये. याचा अर्थ काय आहे? मग ह्याला सरेंडर करणं नाही म्हणत तर काय म्हणतात? जर ट्रम्पला तुम्ही उलट उत्तर देत नाही आहे, जर तुम्ही हे म्हणत नाही आहे की ट्रम्पनी अधिकृतरित्या म्हणावं ना, मोदीजी 56 इंची छाती आहे की नाही, विश्वगुरू आहेत की नाही, कशाला घाबरतात? एकदा तरी नाव घेतलंय का त्यांनी की डोनाल्ड ट्रम्पनी जे 8 वेळा वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन हे भाषण केलं ते चुकीचं आहे, आम्ही हा निर्णय आमचा आमचा घेतला आहे, असं एक वाक्य बोलायला काय होतं? एकदा सुद्धा ते नाव घेत नाही. आणि प्रचार करायला गेले होते न त्या ट्रम्पचा, अबकी बार ट्रम्प सरकार म्हणून तिथं जाऊन प्रचार केला. आणि तो ट्रम्प कसा वागवतोय भारताला? हजारो विद्यार्थ्यांचे व्हिसा रद्द केले आहे. एक दिवस जर का तिथल्या विद्यार्थ्यांनी कॉलेज बंद केलं तर कॉलेजमधनं ॲडमिशन काढायला सांगितलेले आहेत. तिथे राहणाऱ्या भारतीयांनी बॅकपॅक प्लॅन बी रेडी ठेवा असं सांगितलेलं आहे. ही वागणूक देतो ट्रम्प भारताला. अरे मी तर म्हणते काय गरज नाही आहे, बोलवा सगळ्या स्टुडंटला इकडे, वर्ल्ड क्लास एज्युकेशन इथे द्या. पण ट्रम्पला सुनवा ना, त्यांना सांगा ना, त्यांना हे मग ह्याला सरेंडर नाही म्हणत तर काय म्हणतात? आणि मग लोकांना इंदिरा गांधी यांची पण आठवण यायला लागली. इवन राहुल गांधींनी पण सांगितलं की अमेरिकेचा फोन तेव्हा पण आला होता 71 साली, इंदिरा गांधींना अमेरिकेचा फोन आला होता जेव्हा पाकिस्तान बांगलादेश वेगळा होणार होता तेव्हा, की भारताला इंदिरा गांधींचा फोन आला आणि सांगितलं की हे बंद करा नाहीतर आम्ही उतरू या लढाईमध्ये. तेव्हा इंदिरा गांधी म्हटल्या होत्या तुम्ही सातवा बेडा उतरवा किंवा कुठलाही उतरवा, आम्ही हटणार नाही. ऐकलं नाही. त्याच्यानंतर पाकिस्तानचे 2 तुकडे झाले, पाकिस्तान आणि बांगलादेश वेगळा झाला. ह्याला म्हणतात स्ट्रेंथ. आणि ह्याची आठवण लोकांना होत आहे, ती आठवण केलीच पाहिजे. याला म्हणतात देशाच्या अखंडतेचं, देशाच्या सॉव्हर्निटीचं रक्षण. हे आज झालं नाही हे मान्यच करावं लागेल. आणि सैन्याचं शौर्य वेगळी गोष्ट आहे, सैन्य शूर आहेच. एअर चीफ मार्शल म्हणतात आमच्याकडे डिव्हाइस लवकर येत नाही. आर्मी चीफ तिकडे जाऊन सांगतात की आपले विमानं पाकिस्ताननी पाडले. हे कधी ऐकणार आहात तुम्ही? त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्ही कितीही तुम्हाला नरेंद्र मोदी आवडत असतील, खरोखर मी तुम्हाला सांगते, जो बाहेरच्या देशातला असा ऐकून हे करत असेल असा इतिहास भारताला नाही आहे. त्या सुधांशु त्रिवेदींनी एक खोटी कहाणी रचली आहे, ट्विटरवर जाऊन वाचा लागल्यास, आणि त्याचे खरे पुरावे पण बघा, ग्रोकला विचारा काय खरे, इतिहास वाचा. कधीही भारत सरेंडर झालेला नाही आहे. त्यामुळे सतत खोटं बोलणारा एखादी व्यक्ती, सतत इतक्या मोठ्या देश राहिला म्हणून काय झालं, पण त्यांना घाबरणारी व्यक्ती ही देशाची पंतप्रधान आहे. याने खरोखर देश वीक होतोय. हे फक्त ते शेतामध्ये बुजगावणं लावलेलं असतं की नाही, ही बघा बघा त्या पाखरांना वाटते हा कोणीतरी मोठा आहे, पण तो काहीच नाही करू शकत. हे असं होतंय का? अर्थात ते मानव आहेत, मी हे म्हणत नाही ते बुजगावणं आहे, पण सोशल मीडियावरनं त्यांची इमेज खूप फुगवून फुगवून आपल्यापर्यंत सांगितली. मला सुद्धा एकेकाळी त्या इमेजच्या मी प्रेमात होती. मला वाटलं तो एकदम भारी माणूस आहे, किती छान सगळ्यांशी बोलतो, एवढं ताकदवर आहे. पण नंतर कळलं या मला फक्त गोष्टीच सांगितल्या आहेत. मी जर प्रत्यक्षातले त्यांचे कामं पाहिले तर मला त्याचे कामं असं वाटत नाही ना की याच्यामध्ये हिंमत दाखवली गड्या, ट्रम्पला सुनावलंय, चायनाला सुनावलंय, नाही दिसत आहे. त्यामुळे प्लीज समजून घ्या. मला इथं खरंच मी तुम्हाला सांगते, माझा स्वतःचा काही स्वार्थ नाही आहे, पण मला खरोखर असं वाटतंय की या देश जर का ह्या लोकांच्या हातामध्ये राहिला तर खरोखर अजून जास्त वीक होत राहील. आपल्याला ते होऊ द्यायचं नाही आहे. या भारताचं, या भारतमातेचं रक्षण आपल्यालाच करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. थांबते. Thank you so much.